15चे निम्मे येतात 7.5, पाव इंच लूज म्हणजे 7.75. तर भरतोय का बघूया. या पद्धतीने टेप असा लावून वळवत वळवत मोजून बघायचा आहे मुंडा. तर हा भरतोय मुंडा आपला बरोबर 7.5. मग आपल्याला पाव इंच लूज पाहिजे, तर थोडा हा राऊंड मोजून बघायचा आहे, खाली नवीन काढलेला 7.75 भरतो का. तर हा परफेक्ट 7.75 भरलेला आहे बघा. मी इथं साधारण दाखवते, हा मुंड्याची लाईन आहे आपली, बरोबर. तर पाठीमागच्या भागाला 1.5 इंचावर खून करता आणि पुढच्या भागासाठी 1 इंचावर खून करता. आणि हा मुंड्याचा आकार तुम्ही इथून हा असा आणता आणि पुढच्या भागाचा मुंड्याचा आकार तुम्ही असा आणता. म्हणजे काय झालं, फक्त या कोपऱ्यात तुम्ही छाटलाय मुंडा, इथे छाटलाय का म्हणजे इथे छाटला, पण इथे छाटला का नाही. तर या पद्धतीने मुंडा आतून छाटायचा आहे पुढच्या भागाचा, तरच तुम्हाला इथे घोळ येणार नाही. ही 4 टक्सचा ब्लाऊज असेल तेव्हा ब्लाऊज चपटे होतात, छाती अशी दबली जाते. का दबली जाते तर असे परफेक्ट टक्स तुम्ही देत नाही मार्किंग करून किंवा मोजून मापून टक्स देत नसल्यामुळे तुमचे ब्लाऊज चपटे होतात. नमस्कार, मी गीता, gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 4 टक्स ब्लाऊजची कटिंग. कटिंगला माप असणार आहे, उंची आहे पूर्ण 13, अपर चेस्ट 32, फुल बस्ट 34, कंबर 28, शोल्डर 13.5 आणि मुंडा आहे 15 आणि पुढचा गळा 6 आणि पाठीमागचा गळा 9. या मापाची आपण कटिंग बघणार आहोत. तर सुरुवातीला मी एक रेग ओढून घेते, तुम्ही डबल फोल्ड करून घ्यायचा आहे कापडाचा किंवा कागदाचा. त्यानंतर इथे आपल्याला टाकायचे आहे पूर्ण उंची. पूर्ण उंची आहे 13, त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे आणि 14वर खून करून घ्यायचे. इथे आपण सरळ रेग ओढून घेऊया खाली अगोदर आडवी. इथे टाकायचे कंबर, अजून थोड्या अंतरावर 14वर एक खून करून घ्यायचे आणि ही सरळ रेग येणार आहे आपली शोल्डरसाठी. नंतर तिथून खाली आपल्याला 9 इंचाचा गळा आहे म्हणून 5.5 वर एक खून करून घ्यायचे आणि इथे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर आता आपली शोल्डर आहे 13.5, तर 9 इंचाच्या गळ्यासाठी 13.5चे निम्मे होतात 6.75 आणि 9 इंचाच्या गळ्यासाठी त्यातून आपल्याला कमी करायचे 1.75. तर एवढी येणार आहे शोल्डर. तर किती आली बघूया, तर 5 इंच आली. इथे पण आपल्याला 5 इंचावर एक खून करून घ्यायचे आणि त्याच्या पुढे अर्धा इंचावर अजून एक खून करून घ्यायचे या रेघेवर. आणि ही पुढची रेघ अशी तिरकी येणार आहे आणि ही रेघ येणार आहे ती सरळ येणार आहे. ही पुढची शोल्डरची रेघ पुसून टाकते. आता आपल्याला या दोन्ही कोपऱ्यातून तिरकस 1-1 इंच जायचंय असं.
आणि ह्या आतल्या कोपऱ्यातून सुद्धा 1 इंच अशा ह्या खुणा करून घेतलेत. नंतर या उंचीचा हाफ करून घ्यायचा आहे आपल्याला, इथे येणार आहे हाफ. आता या रेघेवर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर पाठीमागचा भाग आपला 32च्या मापाने, अपर चेस्टच्या मापाने कट होणार आहे. तर 32चा चौथा भाग येतो 8 इंच. 9 इंचाचा आपला हे आहे गळा आहे, मग पाव इंच लूजिंग देणार आहे मी त्यात. आणि त्यापुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. खाली आपल्याला कंबर आहे 28, त्याचा चौथा भाग येतो 7 इंच. त्यानंतर 1 इंच टक्ससाठी प्लस करायचे आहेत आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचे. इथे तुम्ही 1.5 इंचाच्या ऐवजी 2 इंच सुद्धा देऊ शकता. नंतर या आपल्या सरळ रेषा फिटिंगची फिटिंगला आणि मार्जिनची मार्जिनला रेष ओढून घ्यायची. अशा पद्धतीने हा आकार होणार आहे पाठीमागच्या भागाचा. तर यामध्ये आपल्याला गळा आणि मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर हा मुंड्याचा आकार, ही जी बाहेरून तिरपी रेघ आलेली आहे तो असणार आहे पाठीमागच्या भागाचा मुंडा आणि आतली जी रेघ आहे तो असणार आहे पुढच्या भागाचा मुंडा. तर पाठीमागचा अगोदर देऊन घेऊयात आपण असा. आणि याच्यानंतर आपल्याला हा मुंडा मोजून बघायचा आहे किती भरला पाहिजे. तर मुंडा आहे 15, 15चे निम्मे येतात 7.5, पाव इंच लूज म्हणजे 7.75. तर भरतोय का बघूया. या पद्धतीने टेप असा लावून वळवत वळवत मोजून बघायचा आहे मुंडा. तर हा भरतोय मुंडा आपला बरोबर 7.5. मग आपल्याला पाव इंच लूज पाहिजे, तर थोडा पाव इंच मी खाली उतरवते याला असा. आणि मग आपल्याला इथून 1 इंच आणि इथून 1 इंच जायचं आहे. लक्षात घ्या. आता हे पुसते मी अगोदरचं या कोपऱ्यातून. हा जो कोपरा आलेला आहे आपला हा डार्क करते मी. आपण पाठीमागच्या भागाला अर्धा इंच बाहेर जाऊन तिरकी रेघ दिलेली आहे, त्या कोपऱ्यातून 1 इंचावर खून करून घ्यायची आणि मग तो राऊंड आपल्याला मुंड्याचा असा द्यायचा आहे. आणि आता हा राऊंड मोजून बघायचा आहे खाली नवीन काढलेला 7.75 भरतो का. तर हा परफेक्ट 7.75 भरलेला आहे बघा. तर हा आपला मुंडा आपला परफेक्ट असणार. तर वरचा मी पुसून टाकते. तर अशा पद्धतीने तुम्ही जर कमी पडत असेल तर वाढवून घ्यायचा आहे आणि जर वाढलेला असेल, जास्त आला असेल तर वरच्या साईडला जाऊन कमी करून घ्यायचं आहे. इथे टाकायचं आहे आपल्याला गळ्याची उंची. गळा आहे 9 इंच, तर 9.5 वर खून करायचे. गळ्याची रुंदी द्यायची 3 इंच आणि इथे शोल्डर टाकायचे आपल्याला 3 इंच मुंड्यापासून आतमध्ये. आणि हा बॉक्स तयार करून इथे आपल्याला हवा तो गळा टाकायचा आहे.
असा. नंतर फिटिंग पर्यंत हे माप बघायचंय टेपनी आणि टेप फोल्ड करून घ्यायचंय असा आणि मध्य काढून घ्यायचा आणि तिथे द्यायचंय टक्स. टक्स आपण 1 इंचाचा ठेवलाय, उंची टक्सला द्यायची आहे 4 इंच आणि 1 इंच टक्स ठेवलाय तर इकडे अर्धा आणि इकडे अर्धा, या पद्धतीने हा आपला टक्स जाणार आहे. नंतर टक्स मारल्यानंतर इकडून ब्लाऊज खाली उतरतो तर तो उतरू नये म्हणून पाऊण इंच या साईडला मार्जिनवर खून करून घ्यायची आणि ती टक्स पर्यंत अशी तिरकस आणायची. हे कट करून टाकायचं आपल्याला. तर हे कट केलं तर आपल्याला इथे चुन्या येणार नाहीयेत. ही एक टीप झाली तुम्हाला महत्वाची. मुंड्याची पण टीप दिलेली आहे. नेहमी असं तिरकस जायचं अर्धा इंच पाठीमागच्या भागाला आणि 1 इंचावरच हा आकार द्यायचा आहे तुम्ही, तरच तुमचा हा मुंड्यामध्ये अजिबात घोळ येणार नाही. आता बऱ्याच कमेंट येतात, ताई माझ्या पुढच्या मुंड्याला पण आणि पाठीमागच्या मुंड्याला पण घोळ येतो, तर त्याच्यावर उपाय सांगा. तर उपाय हाच आहे, तुम्ही जे 1.5 इंच घेता अंतर इथून पुढे ते न घेता 1 इंचावरच तुम्ही ही कटिंग करा मुंड्याची, अजिबात तुम्हाला घोळ येणार नाही. आता हे पुढच्या भागाचा मुंडा आहे तो मी नंतर सांगते कसा काढायचा ते. आधी हा पाठीमागच्या भागाचा मुंडा. ही पण एक टीप झाली, मुंड्याबद्दल पण 2-3 टिपा झाल्या. आणि आता गळा पडू नये म्हणून आपल्याला या साईडने अर्धा इंच स्लोप द्यायचा आहे गळ्याच्या साईडने शोल्डरला, आणि हा स्लोप इथे मिळवायचा आहे, इथे मुंड्याला बरोबर मिळवायचा आहे. इथे काहीही कमी करायचं नाही उंचीत, इथे फक्त स्लोप द्यायचा असा, म्हणजे गळ्याच्या साईडला स्लोप. नेहमी या साईडला असा खाली स्लोप असतो, तर खोल गळा असेल तेव्हा गळ्याच्या साईडला असा स्लोप द्यायचा, म्हणजे आपला गळा पडत नाही. तर ही झाली आपली पाठीमागची कटिंग. आता हीच कटिंग कट करून घ्यायची आणि दुसऱ्या कागदावर छापून घ्यायची. तर हा जो कट आहे 0.75 इंचाचा तो कट करून टाकायचा आहे आणि हा स्लोप पण कट करून टाकायचा आहे. अशी तुमची कटिंग दिसणार आहे, ते तुम्ही कट करून घ्यायचंय कागद किंवा कापड, आणि दुसऱ्या कागदावर अशा पद्धतीने ठेवा की जेणेकरून इकडे सुद्धा शिलाई कागद राहील, कापड एक्स्ट्रा, इकडे कापड एक्स्ट्रा राहील आणि खाली सुद्धा कापड एक्स्ट्रा ठेवायचंय. आणि अशा पद्धतीने या कागदाची मांडणी करून हा कागद छापून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी आता खडू वडते तसं तुम्ही असा छापून घ्यायचा आहे बरोबर मुंड्यावर मुंडा, आणि हा भाग इथपर्यंतच छापायचा आहे. ही लाईन जी आहे खाली कमरेची ती सरळ अशी पट्टीने ओढून घ्यायची, कारण आपण हे तिरकं पाठीमागच्या भागाला कापले, तर ही सरळ अशी लाईन ओढून घ्यायची. आणि या साईडला सुद्धा असं पट्टी लावून छापून घ्यायचंय, म्हणजे ही रेघ ओढून घ्यायची बरोबर. त्यानंतर आपल्याला आता हा कागद काढून टाकायचा आहे. त्या अगोदर इथे तुम्ही ही रेघ ओढून घ्या अशी पट्टी लावून, कागद असतानाच अशी पट्टी लावा इथे, आणि ही रेघ अशी खालच्या कागदावर उमटेल अशी पुढंपर्यंत न्या अशी, म्हणजे तुम्हाला मुंड्याची उंची पण समजून जाईल. आणि दुसरं म्हणजे आता हा कागद काढून टाकायचा आहे आणि इथे द्यायचं आहे आपल्याला शिलाई मार्जिन.
इथे द्यायचंय शिलाई मार्जिन असं हुक आहे पट्टीसाठी. त्यानंतर आपल्या हा गळा नसणार आहे आता छापलेल्या कागदावर आणि टक्स पण नसणार आहे आणि ही कटिंग पण नसणार आहे अशी. तर इथे आपलं फिटिंगची लाईन आलेली आणि इथे गळ्याची लाईन आले, तिथं मात्र तुम्ही थोडा कट करून घ्यायचा आहे असं इथे पाठीमागच्या भागाला आणि मग तुम्ही जेव्हा छापणार आहे तेव्हा अशी खून करून घ्यायची इथं या दोन ठिकाणी. त्यानंतर आपल्याला आता टाकायचे पुढच्या भागाची कटिंग करायची. तर सुरुवातीला आपल्याला गळ्याची उंची टाकायची. गळा आहे 6 इंचाचा तर 6.5 वर खून करायचे. पुढच्या गळ्याला 2.5 इंचाची रुंदी द्यायची अशी. आणि हा बॉक्स तयार करून आपल्याला गळ्याचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. 4 टक्सचा ब्लाऊज सांगते मी. तिथून आपल्याला इथून खाली आपल्याला उंची टाकायची आहे पॉईंटची. तर पॉईंटची उंची येणार आहे आपला पुढच्या भागाची कटिंग आता 34च्या मापाने होणार आहे. फुल बस्ट आहे 34, तर पॉईंट येणार आहे 34चा चौथा भाग 8.5, त्यामध्ये 1.5 इंच प्लस म्हणजे 10 वर येणार आहे. बघा इथे मी 1.5 इंच सांगितले, कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी 1 इंच सांगितलं होतं का, तर आपले 40 प्लस ते कटिंग आहेत. काल 2-3 दिवसापूर्वी मी जे टाकलेले आहेत व्हिडिओ ते 40 प्लस आहेत. तर 40 प्लस असतील त्यांना 1 इंच ठेवायचे, छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच. आता आपला 34 म्हणजे 36 पर्यंत आपल्याला 1.5 इंच मध्ये वाढवायचे असतात. आता या पॉइंटवर आपल्याला रेघ देऊन घ्यायचे सरळ, अशी पट्टी ठेवायची आणि सरळ रेघ ओढून घ्यायची. हा झाला आपला पॉइंट झालेला आहे. याच्या खाली टक्सची उंची येणार आहे. तर या पॉइंटवर आपल्याला 10वा भाग टाकायचा आहे. फुल बसचा 10वा भाग, 34चा 10वा भाग येतो 3.4 म्हणजे साधारण 3.5. तर इथे येणार आहे पॉइंट हा असा, म्हणजे इथून खाली आपल्याला ही टक्स येणार आहे अशी. तर त्या अगोदर या पॉइंटच्या खाली खालून आपल्याला क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे 2.5 इंचावर, तर इथे येणार आहे. आणि या साईडला पण 2.5 इंचावर एक खून करून घ्यायचे, तर इथे येणार आहे. आणि ही रेघ ओढून घ्यायची क्रॉस पट्टीची सरळ. नंतर आपल्याला क्रॉस पट्टीचा आकार देण्यासाठी इकडे 0.75 इंच किंवा 1 इंच असं वर जायचं असतं आणि मग हा असा गोलाकार द्यायचा असतो क्रॉस पट्टीला. आणि हा जो पॉइंटची रेघ आलेली आहे त्या पॉइंटच्या रेघेवर इथं फुल बस्टचा चौथा भाग टाकायचा. तर फुल बस्ट आहे 34, त्याचा चौथा भाग येतो 8.5. आणि आपण पाठीमागच्या भागाला 0.25 इंच लुजिंग दिले, ते इथे पण लुजिंग द्यायचंय आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच मार्जिन द्यायचंय असं. म्हणजे या खुणा आपल्या अशा जाणार आहेत.
अशा. तर आता बघा आपला इथे आपण ही पॉइंट आलेला आहे 10वा भागावर, तिथे सरळ रेघ देऊन घ्यायची अशी. आणि इथे टाकायची आपल्याला या साईडला पाऊन म्हणजे एकला थोडी कमी 0.75 इंच आणि या साईडला 0.75 इंच अशी ही टक्स द्यायची आहे. इथे अशी टक्स येणार आहे, मेन टक्स. नंतर या रेषेच्या वर आपल्याला अर्धा इंच जायचंय असं, इथे या साईडला पण अर्ध्या इंचावर एक खून करून घेऊया. आणि इथून आपल्याला 1.5 इंच या टक्सच्या इथून 1.5 इंच अशी खून करून घ्यायची. आणि मग हा एक टक्स होणार आहे हुक आहे पट्टीच्या इथला. आणि इथे पण 1.5 इंच असं तिरकस बघून घ्यायचं आहे असं. तर इथे येणार आहे आपला हा इथला टक्स, हा टक्स. आणि याच्यापासून पण 1.5 इंचावर आपल्याला असं खून करून घ्यायचे, या टक्स पासून वरती 1.5 इंच तर इथे येणार आहे. आणि हा टक्स आपला इथे जाणार आहे. हा, त्याच्या अगोदर मुंड्याचं सांगून घेते. आपला हा छापून आलेला मुंडा आहे, त्याच्यानंतर तुम्ही त्या मुंड्याला असं सरळ रेघ ओढून घ्यायची अगोदर, जी आपली तिरपी आली पाठीमागची ती, त्याच्या आतमध्ये अशी पट्टी अर्धा इंच आतमध्ये आणायची गळ्याच्या साईडला आणि ती रेघ ओढून घ्यायची. आणि ही तर रेघ ओढलेलीच आहे आपल्याला, इथं तुम्हाला दिसणार नाही रेघ, पण ही रेघ दिसते, तिथे अशी पट्टी लावून ही मुंड्याची उंची फिक्स करून घ्यायची, म्हणजे कमी जास्त होणार नाहीये मुंडा. आणि मग आपल्याला हा जो कोपरा मिळाला तिथून 1 इंचावर खून करून हा राऊंड आपला मुंड्याचा असा येणार आहे, पुढच्या भागाचा मुंडा इथून येणार आहे. हे बघा, मी आता हे डार्क करून दाखवते म्हणजे समजेल. बघा इथून असा मुंडा हा छाटला जाणार आहे पुढच्या भागाचा. जेवढी ही जाड रेघ दिसते तुम्हाला इथपर्यंत, तेवढा असा मुंडा आतून छाटला गेला पाहिजे, तरच तुमचा पुढच्या भागाला असा प्लेन बसणार आहे ब्लाऊज, नाही तर इथे सुद्धा घोळ येतो. काय येतो तर हे कारण आहे. तुम्ही काय करता, मी इथं साधारण दाखवते, हा मुंड्याची लाईन आहे आपली, बरोबर. तर पाठीमागच्या भागाला 1.5 इंचावर खून करता आणि पुढच्या भागासाठी 1 इंचावर खून करता. आणि हा मुंड्याचा आकार तुम्ही इथून हा असा आणता आणि पुढच्या भागाचा मुंड्याचा आकार तुम्ही असा आणता. म्हणजे काय झालं, फक्त या कोपऱ्यात तुम्ही छाटलाय मुंडा, इथे छाटलाय का म्हणजे इथे छाटला, पण इथे छाटला का नाही, तर या पद्धतीने मुंडा आतून छाटायचा आहे पुढच्या भागाचा, तरच तुम्हाला इथे घोळ येणार नाही. ही तिसरी चौथी टीप झाली तुम्हाला कटिंगमध्ये. तर यासारख्या अशा भरपूर मी टिपा देत असते, त्यामुळे तुम्ही स्किप करायचं नाही अजिबात, व्हिडिओ माझा पूर्ण बघायचा. पुढे ढकलत ढकलत बघितलात तर तुमचं ज्ञान अधुरं राहणार आहे. तर हा आपला पुढच्या भागाचा मुंडा आलेला आहे, तर त्याच्या पुढे अर्ध्या इंचावर ही टक्स काढायची अशी बाहेर, इथून. आणि आता टक्स किती द्यायचा, हा तर झाला आपला 1.5 इंचाचा टक्स, म्हणजे 0.75 इंच या साईडला दिला आणि 0.75 इंच या साईडला, म्हणजे 1.5 इंचाचा झाला. इथे द्यायचंय तुम्हाला अर्धा इंच इकडे वर आणि अर्धा इंच खाली, म्हणजे हा टक्स झाला 1 इंचाचा असा. त्यानंतर आपल्याला हा हुक आहे पट्टीच्या साईडचा टक्स नॉर्मली पाव पाव इंचाचा द्यायचा आहे, म्हणजे वरती पाव आणि खाली पाव, म्हणजे दोन्हीकडचा मिळून अर्धा इंच टक्स हा बसला पाहिजे. असा हा नॉर्मली टक्स द्यायचा असतो. आणि आता मेन टक्स आहे मुंड्यातला, तो कितीचा द्यायचा. तुम्ही अगदी कडेने बारीकसा देत असाल, एक आपला मशीनचा दाब असतो तेवढीच टक्स देत असाल, तर तसं न करता आपल्याला टक्स किती द्यायचा आहे बघा. मुंडा आपला 15 आहे, त्याचे निम्मे येतात 7.5, त्यामध्ये आपण पाव इंच लुजिंग ठेवलंय पाठीमागच्या मुंड्याला, म्हणजे 7.75चा ठेवलाय. तर हा सुद्धा मुंडा मोजून बघायचा आहे. तर हा मुंडा असा वळवत वळवत पुढचा सुद्धा मोजून बघायचा. तर हा किती भरतोय, 8.5 भरतोय, म्हणजे आपल्याला पाहिजे किती 7.75, तर 8.5 भरतोय म्हणजे 0.75 इंच जास्त आहे. मग ते 0.75 इंच आपल्याला या टक्स मध्ये जिरवायचे, म्हणजे वजा करायचे असे, म्हणजे हा टोटल टक्स किती झाला, 0.75 इंचाचा झाला. आता तुम्ही जर इथं उगाच एवढा रेस कडेने दिली असती टक्स तर इथे तुम्हाला मुंडा लूज पडला असता पुढच्या भागाचा. म्हणून जेवढा तुमचा मुंडा भरलाय आणि पाठीमागचा जेवढा मुंडा भरलाय तेवढा मुंडा तुम्हाला यामध्ये वजा करायचा आहे, म्हणजे दोन्ही मागचा आणि पुढचा मुंडा सेम करायचा आहे. अशा पद्धतीने ही कटिंग झाली. आता तुम्ही कटिंग करून ही क्रॉस पट्टी बाजूला घेणार आहे आणि हा पार्ट बाजूला घेणार आहे. आणि जेव्हा तुम्ही कापडावर ठेवणार आहे हे कटिंग तेव्हा तुम्हाला इथे खाली शिलाई मार्जिन द्यायचं आहे असं अर्धा इंच. आणि नंतर क्रॉस पट्टी ठेवाल तेव्हा समजा अशी क्रॉस पट्टी ठेवली तुम्ही तर खाली अर्धा इंच शिलाई मार्जिन पाहिजे आणि वर पण अर्धा इंच शिलाई मार्जिन पाहिजे. त्यासाठी तुम्ही काय करायचंय, खालच्या साईडलाच 1 इंच डायरेक्ट शिलाई मार्जिन वाढवून तुम्ही क्रॉस पट्टी काढायची आहे कापडावर. अशा पद्धतीने तुमची कटिंग परफेक्ट येणार आहे आणि इथे सुद्धा पफ छान येणार आहे. आता बघा, 4 टक्सचा ब्लाऊज असेल तेव्हा ब्लाऊज चपटे होतात, छाती अशी दबली जाते. का दबली जाते तर असे परफेक्ट टक्स तुम्ही देत नाही मार्किंग करून किंवा मोजून मापून टक्स देत नसल्यामुळे तुमचे ब्लाऊज चपटे होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा आणि तुमचा ब्लाऊज कसा आला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि नवीन जर माझ्या चॅनलवर तुम्ही आज आला असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, कारण यासारखे भरपूर व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आणि तुमच्या शंका सगळ्या दूर होतील आणि स्टिचिंग आणि कटिंगसाठी तुम्हाला सोपा पर्याय मिळून जाईल. यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि नवीन बघणाऱ्यांना पण सांगते, तुम्हाला पण अशा काही शंका असतील किंवा कोणतं मापाचं तुम्हाला कटिंग जमत नसेल तर मला शेअर करा कमेंट करून, मी त्या मापाची कटिंग तुम्हाला बोर्डवर दाखवत जाईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.